नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघता आपलं Agrowon. हमीभावाच्या गॅरंटीसाठी शेतकरी गेल्या अनेक महिन्यांपासून आंदोलनं करतायत, परंतु सरकारचं घोडं अडकलंय ते म्हणजे सरकारनं स्थापन केलेल्या हमीभावाच्या गॅरंटीसाठीची समितीच्या अहवालावर. सरकारनं हमीभावाची गॅरंटी देण्यासाठी नेमकं काय कार्यपद्धती राबवावी, देता येईल का, ही चाचपणी करण्यासाठी एक समिती स्थापन केली आहे. परंतु गेल्या 2 वर्षांमध्ये या समितीनं आपला अहवाल सादर केलेला नाही आहे. त्यामुळे या समितीच्या कार्यपद्धतीवरून अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत. ही समिती नेमकं काम करते की नाही करत, आतापर्यंत किती मिटिंगा झाल्या, या समितीचं कामकाज कुठपर्यंत आलं, असे अनेक प्रश्न सध्या तरी अनुत्तरित आहेत. राज्यसभेमध्ये देखील या संबंधानं प्रश्न उपस्थित करण्यात आले. त्यावर आपले केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी सांगितलं होतं की जुलै 2022मध्ये स्थापन झालेल्या कमिटीनं आतापर्यंत 6 मिटिंगा घेतल्यात, म्हणजे 6 बैठका झाल्या आणि या बैठकांमध्ये शेतकऱ्यांना हमीभाव देण्यासाठी म्हणजे हमीभावाची गॅरंटी देण्यासाठी कुठली कार्यपद्धती राबवण्यात यावी, सरकारनं काय करायला पाहिजे, त्यासाठी सध्याचे जे काही मार्केटिंग कायदा आहे त्यामध्ये काही सुधारणा करणं आवश्यक आहे का, या सगळ्या बाबींवर चर्चा होत असल्याचं त्यांनी सांगितलं. आता शिवराजसिंह चौहान यांनी हमीभावाच्या कायद्याबाबत नेमकी समिती काय काम करते हे तर सांगितलं, त्यावर हे सांगायला देखील विसरलं नाही की सरकार शेतकऱ्यांना हमीभावाचा लाभ देण्यासाठी सर्व ते प्रयत्न करते. सध्या देखील शेतकऱ्यांना हमीभावाचा लाभ मिळतो हे देखील त्यांनी सांगितलं असा दावा केला. परंतु प्रत्यक्षामध्ये आपल्या सगळ्यांना माहिती आहे की हमीभाव सरकार जाहीर करतं, वर्षभरात 23 पिकांना हमीभाव सरकार जाहीर करतं, परंतु यापैकी गहू आणि तांदूळ वगळला तर इतर पिकांची हमीभावानं खरेदी सरकार अगदीच तोकड्या प्रमाणात करतं. 6% कमी खरेदी हमीभावानं इतर पिकांची केली जाते. त्यामुळं गहू आणि तांदूळ या पिकांचीच खरेदी हमीभावानं होते आणि ही सगळी खरेदी म्हणजे गहू आणि तांदूळाची हमीभावाने खरेदी देखील गहू आणि तांदूळ उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा द्यायचा म्हणून होत नाही, तर ग्राहकांना स्वस्त धान्य देण्यासाठी खरेदी केली जाते हे देखील आपल्या सगळ्यांना माहिती आहे. परंतु त्या तुलनेमध्ये सरकार रेशन किंवा इतर मोफत धान्य वितरणाच्या योजनेमधून कडधान्य काही प्रमाणात देतं, परंतु इतर शेतीमालाची किंवा इतर अन्नधान्याची वितरण केलं जात नाही. त्यामुळे सरकार त्या मालाची देखील खरेदी हमीभावानं करत नाही हे देखील आपल्याला माहिती आहे. आता सरकारनं हे जे काही हमीभाव समिती स्थापन केली, त्या समिती स्थापन केली आहे संजय अगरवाल यांच्या अध्यक्षतेखाली. आता संजय अगरवाल यांच्या अध्यक्षतेखाली समिती ही हमीभाव कायद्यासाठी किंवा हमीभावासाठी काम करते. या समितीनं आतापर्यंत सांगितल्याप्रमाणे 6 बैठका घेतलेल्या आहेत. तसंच अगरवाल यांनी नुकतीच माहिती दिली, तशा बातम्या देखील पुढे आलेल्या आहेत की GST काउन्सिलप्रमाणे देश पातळीवर सध्या agriculture मार्केटिंग याच्यावर देखील काम केलं जाणार आहे. आता आपल्याला माहिती आहे की शेती हा राज्यांचा विषय आहे, म्हणजे शेतीबाबतचे जे काही निर्णय घ्यायचे, धोरणं राबवायचे, तो निर्णय राज्यांचा असतो. परंतु शेतीमालाचं जे काही मार्केट आहे किंवा शेतीमाल बाजार आहे तो राज्य आणि केंद्र ह्या दोघांच्या अखत्यारीत येत असतो. म्हणजेच शेतीमाल बाजार संबंधीचे काही निर्णय राज्य सरकार घेऊ शकतात आणि केंद्र सरकारही घेऊ शकतात, याचा अनुभव आपल्याला येतच आहे. असे जे काही अधिकार राज्य आणि केंद्राकडे असतात त्याला आपण समवर्ती सूचीमध्ये त्याचा समावेश असतो असं म्हणतो. आता हे जे काही निर्णय असतात या निर्णयामुळे काय होतं की प्रत्येक राज्यांचे शेतीमाल बाजाराविषयीचे धोरणं किंवा त्यावर लावण्यात जाणारे सेस असेल, टॅक्सेस असेल ते वेगवेगळे असतात. आता आपल्याला माहिती आहे की सोयाबीनवर आपल्या राज्यातल्या बाजारामध्ये जेवढा काही सेस किंवा टॅक्स लागतो त्यापेक्षा जास्त कदाचित मध्य प्रदेश किंवा राजस्थानमध्ये जास्त असेल. या समितीचं असं म्हणणं आहे की शेतीमाल बाजारामध्ये वेगवेगळ्या राज्यांचं बाजारामधले जे काही वेगवेगळे धोरण आहे यामुळं अडचण निर्माण होते. त्यामुळं देश पातळीवर एकच कर पद्धती असावी, एकच सेस पद्धती असावी, त्यावर काम केलं जाणार आहे. आणि त्यासाठी सर्व राज्यांच्या जे काही पणन मंत्री किंवा मार्केटिंग विभागाचे जे काही मंत्री आहेत त्यांची एक बैठक घेतली जाणार आहे, त्यांची एक कमिटी स्थापन केली जाणार आहे. आणि ही कमिटी म्हणजे जी समिती देश पातळीवर नेमकं शेतीमालाचं धोरण कसं असावं, मार्केटिंगचं धोरण कसं असावं त्यावर निर्णय घेईल. अशी समिती स्थापन झाल्यानंतर देशातला जो काही देशांतर्गत शेतीमालाचा बाजार आहे तो एक सुसूत्रित येईल, त्यावर एक सुसूत्रता येईल असं या समितीचं म्हणणं आहे. आणि त्यासाठी ही समिती काम करते. सरकारला त्यासाठी सूचना देखील केल्या आहे आणि सरकार नेमकी समिती स्थापन केल्यानंतर जर समजा ही कार्यपद्धती व्यवस्थित सुरू झाली तर ही कार्यपद्धती कायम केली जाणार आहे अशी देखील माहिती पुढे येते. तसंच ही समिती असा देखील विचार करते की शेतकरी उत्पादक कंपन्यांना शेतीमाल बाजारामध्ये काही प्राधान्य देता येईल का. आता आपल्याला माहिती आहे की शेतकरी उत्पादक कंपन्यांना असे विशेष काही प्राधान्य दिलं जात नाही, म्हणजे शेतकरी उत्पादक कंपन्या तर स्थापन झाल्यात परंतु सरकारी पातळीवर त्यांना एका विशिष्ट शेतीमालाच्या व्यवहारामध्ये किंवा व्यापारामध्ये असं प्राधान्य दिलं जात नाही. तर काही शेतीमालाचा बाजार हा बाजार समिती अंतर्गत आणि काही शेतीमालांचा बाजार फक्त शेतकरी उत्पादक कंपन्यांसाठी राखीव ठेवता येईल का यावर देखील समितीने विचार करावा अशी मागणी काही शेतकरी उत्पादक कंपन्यांनी केलेली आहे. म्हणजेच थोडक्यात काय की शेतीमाल बाजार, हमीभावाचा कायदा ह्या सगळा मुद्दा सध्या जटिल बनलेला आहे असं या समितीचं म्हणणं आहे आणि त्यासाठी समितीला काही वेळ लागतोय असं देखील सरकारनं स्पष्ट केलं आहे. आता एकूणच ही जे काही हमीभावावर समिती स्थापन झाली आहे ही समिती आपला अहवाल कधी सादर करते, सरकार हमीभाव कायद्यावर नेमका काय निर्णय घेते हे सध्या तरी स्पष्ट केलेलं नाही आहे. आता एकूणच या सगळ्या कार्यपद्धतीवर तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच रोज सायंकाळी 8 वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारचे धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.